अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं की स्वामींचा वार. आपण स्वामींच्या केंद्रात जातो, मठात जातो, आरती करतो किंवा घरी सेवा करतो. कशी का होईना बघा, तुम्हाला 8 दिवसातून सेवा नाही झाली तर गुरुवारी का होईना तुम्ही सेवा करा, कारण महाराजांचा वार आहे आणि गुरूंची सेवा, गुरूंची आठवण ही आपण तशी तर रोज काढली पाहिजे, पण नाहीच आपल्याकडून सेवा करणं झाली, कारण कोणाला कामं असतात, कोणाला ड्युटी असते आणि त्याच्यामुळं आपल्याला नाही करणं झाली तर आपण कमीत कमी आपण महाराजांना गुरु करून घेतो आणि गुरूंचं जे काही मंत्र आहे किंवा जी काही सेवा आहे ती केलीच पाहिजे. त्याच्यामुळं गुरुवारी नक्की करा. तर मी काही तुम्हाला उपाय किंवा काही सेवा सांगणार आहे. तर शॉर्टकट सेवा आहेत किंवा एकदम सोप्या आहेत. तर ह्या सेवापैकी तुम्ही कोणती एक सेवा करू शकता किंवा सगळ्या केल्या तरी काही हरकत नाही. तर काय करायचं गुरुवारी बघा, गुरुवार स्वामींचा वार आहे आणि गुरुवार हा उपवास महिलांनी नसतो धरायचा, तो पुरुषांनी गुरुवाराचा उपवास धरायचा असतो आणि महिलांनी मंगळवार करायचा असतो. मंगळवार म्हटलं की आपल्या कुलदेवीचा वार आला आणि गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार आला. त्याच्यामुळं गुरु मजबूत आणि स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला गुरूंचा वार, गुरुवार हा पुरुषांनी धरायचा असतो, त्यांचं गुरुबळ मजबूत होत असतं. आणि महिलांनी मंगळवार धरायचा, जेणेकरून घरातमध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असावा, आपल्या कुटुंबावर कुलदेवीचा आशीर्वाद असावा. तर त्याच्यामुळं महिलांनी मंगळवार धरावा. तर गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला जर नाहीच जात तुम्ही आठवड्यातून एकदा पण गुरुवारी तुम्हाला कुठे मठ असेल, कुठे महाराजांचं केंद्र असेल तिथे जायचं. एखादी त्रिकाल दिवसातून त्रिकाल आरती होते, तर एखादी आरती तुम्ही अटेंड करायची, सकाळची, दुपारची, संध्याकाळची, कधीची का होईना एक अटेंड करायची तुमच्या वेळेनुसार. त्याच्यानंतर तिथे बसून तुम्ही सेवा करू शकता किंवा घरी पण सेवा करू शकता. तुम्ही तुमच्या कुठे ड्युटीला ऑफिसमध्ये जात असाल तिथे पण तुम्ही सेवा करू शकता. थोडासा वेळ काढायचा. तर काय करायचं, सहसा महाराजांचा 11 माळी जप करायचा. बघा, खूप सोप्या सेवा आहेत, रोजच्या नित्यसेवेमधल्या सेवा आहेत ह्या. बरेच जण नित्यसेवेमध्ये ह्या पूर्ण सेवा करतात, पण तुम्हाला नाही होत तर तुम्ही गुरुवारी करा. 11 माळीच जप करायचा, एक माळ करून शॉर्टकट सेवा कधीही करायची नसते. शॉर्टकट सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ पण शॉर्टकटच मिळत असतं. त्याच्यामुळे पूर्ण सेवा करा, जेणेकरून महाराजांचं लक्ष तुमच्यावर केंद्रित, आपण म्हणतो ना की महाराज, आपण मनापासून त्यांना हाक मारली की महाराज आपलं ऐकतात. त्याच्यामुळे महाराजांचा जप जर तुम्हाला करायचा आहे तर महाराजांच्या 11 माळी जप करा, जेणेकरून महाराजांपर्यंत आपली हाक जाईल आणि महाराजांचं जे लक्ष आहे ते आपल्याकडे येईल. तर 11 माळी जप करायचे आहे. त्याच्यानंतर 3 अध्याय वाचायचे आहेत. बघा, 3 अध्याय रोज वाचतो आपण, रोज वाचले ते 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. पण तुम्हाला गुरुवारी 21 अध्याय वाचायचे आहेत.
करते नहीं.
21 अध्याय म्हणजे 1 ते 21 स्वामी चरित्र सारामृतचे, जेणेकरून एक पारायण पूर्ण होईल तुमचं. बघा, खूप सोपं आहे, मराठीतून आहे, 1-1.25 तास वाचायला लागतो तुम्हाला. तर हे जर नाही वाचलं तर कमीत कमी 3 तरी वाचा. पण 3 काय होईल की तुमचं मग ते पुढचे अध्याय तुम्ही कधी वाचताल असं होतं. त्याच्यामुळे गुरुवारी आठवड्यातून एकदाच पूर्ण पारायण त्याचं करायचं. रोज वाचले तर मग रोज 3 वाचायचे. त्याच्यानंतर गुरुचरित्र. बघा, गुरुचरित्र सगळ्यात प्रभावी ग्रंथ आहे, 5वा वेद मानला जातो गुरुचरित्राचा ग्रंथ. आणि मला असं वाटत नाही की कोणाची इच्छा पूर्ण झाली नसेल गुरुचरित्राचं पारायण केल्यावर. प्रत्येकाला आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी काही ना काही दिलेलं आहे. कोणाचीच जी झोली आहे ती खाली ठेवलेली नाही आहे, त्याच्यात काही ना काही तुम्हाला दिलेलं आहे यथाशक्ती. तर गुरुचरित्राचा ग्रंथ तुमच्याकडं असेल किंवा नसेल तर तुम्ही छोटासा आपल्याला त्याच्यातला 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे. तर 14वा आणि 18वा अध्याय याचे छोटे छोटे ग्रंथ तुम्हाला धार्मिक दुकानात, केंद्रामार्फत कुठे मिळून जातात. हे 2 अध्याय तुम्हाला गुरुवारी वाचायचे आहेत. अतिशय प्रभावी हे अध्याय आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी किंवा आपल्या काही शत्रू असतील तर आपल्या त्यांच्यावर मात करण्यासाठी हे अध्याय अतिशय प्रभावी आहेत. तर हे 2 अध्याय पण तुम्ही वाचू शकता. ग्रंथ असेल तर ग्रंथामधून बघून पण तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर महाराजांचा तारक मंत्र, सगळ्यात प्रभावी मंत्र महाराजांचा, साक्षात महाराजांनी आपल्यासाठी दिलेला आहे. आणि तो जर आपण शांतपणे चित्त डोळे झाकून तुम्ही महाराजांचं प्रतिबिंब डोळ्यासमोर आणून जर तुम्ही स्वतः म्हटला शांततेने, घाई गडबडीने नाही, तर साक्षात महाराज आपल्यासोबत आहेत, आपल्या पाठीशी ते उभा आहेत आणि आपल्या संकटाला ते धावून येतात असं आपल्याला वाटतं. आणि महाराजांची जी शक्ती आहे ती आपल्याला कळत असते. त्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की खरंच महाराज आहेत आणि महाराजांनी आपल्याला कुठे कुठे साथ दिली, कारण महाराज त्यांच्या सेवेकरीला कधीच एकटं सोडत नाही. त्याच्यामुळं तुम्ही तो सुद्धा वाचायचा. एक वेळेस वाचला तर चालतो, 11 वेळेस वाचला तरीही चालतो. पण आपण म्हणतो ना, घरामध्ये एखादा माणूस चिडचिड करतो किंवा सतत आजारी पडतो, काही ना काही त्याला प्रॉब्लेम आहेत, असा व्यक्ती घरामध्ये असेल तर कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीने काय करायचं, तारक मंत्राचं तीर्थ तयार करायचं.
तीर्थ कसं तयार करायचं? एक ग्लास घ्यायचा, त्याच्यावर हात ठेवायचा, 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा, समोर अगरबत्ती लावायची आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हटलं झाला की ती अगरबत्ती थोडासा अंगारा त्या पाण्यामध्ये टाकून त्या व्यक्तीला द्यायचा, त्याला फरक पडतो. तर गुरुवारी पण तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. महिलांनी काय करायचं, सकाळी उठल्यावर, गुरुवारी सकाळी उठले की काय करायचं, थोडंसं पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, खडा मीठ टाकायचं, स्वच्छ आपला जो मेन दरवाजा आहे तो पुसून घ्यायचा, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा, दरवाजा हळदीचं लेपन करायचं, छान रांगोळी काढायची, उंबरठ्याची पूजा करायची. त्याच्यानंतर आपल्या महाराजांच्या घरामध्ये फोटो असतो किंवा मूर्ती असते, मूर्ती असेल तर मूर्तीवर श्रीसूक्त किंवा पुरुषसूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करायचा. पंचामृताने करू शकता, पाण्याने करू शकता. कोण कोण बरेच जण असं करतात की मूर्ती घरामध्ये आणलेली असते पण रोज अभिषेक होत नाही, तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही अभिषेक करायचा, पण मूर्ती तशी ठेवू नका. सहसा मूर्तीला रोज अभिषेक लागतो पण तुम्हाला नाही होत. प्रत्येक म्हणजे बऱ्याच जणाला असं वाटतं की मूर्ती माझ्या घरामध्ये असावी पण अभिषेक होत नाही. बरेच जण त्यासाठी आणत नाही मूर्ती, इच्छा असते पण अभिषेक होणार नाही म्हणून आणत नाही. तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी अभिषेक केला, रोज नाही झाला आणि प्रत्येक गुरुवारी केला तरीही चालतो. तर छान मूर्तीला अभिषेक करायचा, महाराजांना छान छान वस्त्र घालायची, हिना अत्तर लावायचं, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. रोज नाही झाली तर प्रत्येक गुरुवारी आरती करू शकता. तर हे काही सेवा आहेत किंवा खूप महाराजांच्या खूप आपण उपाय सेवा करतो. गुरुवारी होईल तितके सेवा उपाय तुम्ही करायचे. यापैकी कोणतीही एक सेवा केली, महाराजांचा जप केला किंवा महाराजांचे स्वामी चरित्र सारामृतचं ग्रंथाचं पारायण केलं, कोणत्याही सेवा केल्या तर सगळ्यात प्रभावी सगळ्या सेवा आहेत, त्याच्यामुळे कोणत्याही तुम्ही करू शकता. रोज नाही झाल्या तर गुरुवारी मात्र नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.